जय शिवराय मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एस नाईन मराठी न्यूजला नक्की फॉलो करा. ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पोस्ट बँक खातेदार महिलांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. विशेषतः पोस्ट बँकेत खाते असणाऱ्या महिलांसाठी ही बातमी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. सरकारी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोस्ट ऑफिस बँक खात्यात थेट साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. या रकमेमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे एकत्रित रक्कम दिली जाणार आहे. अनेक महिलांच्या खात्यात ही रक्कम क्रेडिट म्हणजे सी आर झाल्याचे व्यवहार यादीत दिसून येत आहे. कोणत्या महिलांना मिळणार साडेचार हजार रुपये? ज्या महिलांचे खाते इंडिया पोस्ट पेमेंट बँक किंवा पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटमध्ये आहे, अशा पात्र महिलांना ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. सरकारकडून कोणताही अतिरिक्त अर्ज मागवण्यात आलेला नाही. योजनेचे सर्व निकष पूर्ण असतील तर पैसे आपोआप खात्यात जमा होतील. दुसऱ्या बँकेत खाते असल्यास पैसे का येणार नाहीत? अनेक महिलांचा प्रश्न आहे की जर खाते राष्ट्रीयकृत बँकेत किंवा खासगी बँकेत असेल तर पैसे का मिळत नाहीत? याचे मुख्य कारण म्हणजे सरकारने सध्या या टप्प्यात पोस्ट बँक खात्यांना प्राधान्य दिलेले आहे. तांत्रिक अडचणी, डीबीटी अपडेट आणि खात्याची लिंकिंग पूर्ण नसणे ही देखील कारणे असू शकतात. काय करावे? आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. पोस्ट बँक खाते असल्यास व्यवहार यादी नियमित तपासा. खाते दुसऱ्या बँकेत असल्यास पुढील अपडेटची वाट पहा. कोणत्याही अफवांवर विश्वास नको करू, फक्त अधिकृत घोषणांवर लक्ष ठेवा. सरकारकडून अधिकृत माहिती लवकरच. सरकारकडून या संदर्भात अधिकृत परिपत्रक किंवा पुढील घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व महिलांनी संयम ठेवावा आणि खात्याची माहिती अद्ययावत ठेवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. महत्त्वाची सूचना, ही योजना महिलांसाठी मोठा आधार ठरत असून पात्र महिलांनी याचा लाभ घ्यावा. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.